माझ्याशी काय बोलतोय तू?
हाँ?
काय बोलतोय?
मैं बोला कि जो पूछा बताने के लिए.
क्यों क्यों तू मराठीत बोल, पहिलं मराठीत बोल. तू मराठीत का नाही बोलत आहे?
क्यों मराठी मेरे को आता नहीं भाई?
क्यों तो बोलावं लागणार तुला मराठी.
क्या मराठी बोला?
तुला मराठीत बोलावं लागणार.
मैं
तू बोल माझ्याशी मराठीत. मला हिंदी येत नाही, तू मराठीतच बोल.
मेरे को मराठी आता नहीं.
क्यों नाही आता? तो शिक फिर.
हाँ?
तू शिक मराठी, मला सांगू नको, तू शिक मराठी.
क्यों, जरूरी थोड़ी ना?
क्यों जरुरी मतलब? जरुरी मतलब?
मैं जो पूछ जो जो
जरुरी नाही मराठी. नाही नाही, मराठी जरुरी नाही बोलायला.
उसके लिए भाई.
मराठी जरुरी नाही बोलायला.
जो- मैं भाई मराठी क्या लगा ये मराठी को जरूर ना तुम मराठी को क्या करने का मेरे को?
क्या? क्या क्या? मराठी गेलं तेल लावायला. तुला दाखवतो मी मराठीची अवकात काय असते. मग तुला आता दाखवतो मी मराठी गेलं तेल लावायला ना. आता काय बोललास तू मला?
यार, मैं इसको मैं इसको रोका.
आता मला तू काय बोललास? नाही नाही, आता आता तू मला काय बोला?
मेरे को गाली दे रही है.
नाही नाही, आता मला काय बोलला? मराठी गेलं तेल लावत.
नाही नाही, राहू दे, काय आलं?
आता मला काय बोलला? मराठी गेलं तेल लावत बोलला ना?
इकडे इकडे इकडे.
किती वर्ष झाली काम करतोय?
अरे इधर आ.
कधीपासून आलाय?
इधर खडा रे.
कधीपासून? आठ दहा वर्ष तुला मराठी नाही कळत?
अभी तू काय बोला? एक मिनिट, मारत नाही याला. नागडा करून एक मिनिट मधी मारायचं नाही. नागडा करून मारीन.
किती वर्षापासून मुंबईत मला ते
नागडा करून मारीन मधी जर बोललो तर कोण.
तीन चार वर्ष झाले. त्या लोकांना मराठी शिकायचं नाही.
मराठी का तेल लगा क्या?
तेल लागायला जाईल काय बोलतो?
माफी माग, हेंचवर माफी माग. बोल.
कोणाची माफी मागतो?
बोल,
मराठी बोलता हूँ, नेक्स्ट टाइम कभी ऐसा नहीं.
बोला, राज साहेबांची माफी मागतो मी. बोल बोल. राजसाहेब ठाकरे, तुमची माफी मागतो.
माफी मांगता हूँ.
सगळ्या महाराष्ट्रातील महाराष्ट्रात मराठी माणसांची मी माफी मागतो.
सारे मराठी माफी से मैं माफी मांगता हूँ.
आणि याच्यानंतर मराठी शिकण्याचा मी प्रयत्न करेल. मराठी शिकण्याचा प्रयत्न प्रयत्न करेल.
मराठी सीखने से प्रयास करूंगा. प्रयत्न करेल.
हा, आणि मराठीतच महाराष्ट्रात चालणार मराठी.
समजलं?
मराठी शिकायचं, परत बोलायचं नाही, परत बोलायचं नाही.
माफी माग, सॉरी बोल.
Sorry sir.
आणि एक मिनिट, तुम्ही लोक असतात नाही, तुम्ही काय इकडे उपटता का? एक मिनिट.
ए, बाकीचे लोक आहेत ना मराठी, त्यांना सांगा ना.
एक मिनिट. मराठी शिकायला हो, ऐका, काय पोचतो रे तुम्ही? सुपरवायझर भेंचो. इकडे तुम्हाला पैसा आमचा पाहिजे, जमिनी आमचा पाहिजे, फॅसिलिटी आमचा पाहिजे आणि मराठी भाषा ठेवायला काय लाज वाटते? तुम्ही लोक सकाळी
अरे पण त्याला मराठी येत नाही त्याला.
कधीपासून कामाला इथे? ब्रिफिंग का नाही करत? सकाळी मराठी भाषा कोणी आला मराठीमध्ये बोलायला, त्याच्याशी शिस्तीत बोला. नाही येते दुसऱ्याला पाठवा. याची काय मुजोरी आहे?
पहिली गोष्ट, तो जे बोललो ना मराठी तेल लावत गेला, ही भाषा वापरायची नाही. आप- जर आपल्याला येत नाही तर मराठी शिकण्याचा प्रयत्न करेल बोला, पण तुम्हाला मराठी तेल लावत गेला चालणार नाही. आणि महाराष्ट्रात राहून ह्या असल्या गोष्टी करणार, आपण नोकऱ्या देणार आणि त्याच्यानंतर मराठीचा अपमान करणार.
तुझं काय बोलायचं?
इकडे काम करायचं आणि इकडेच मराठीचा अपमान करायचा आणि आपण सहन करतो. आपण तुम्ही सुपरवायझर आहे ना तुम्ही?
पाहिजे तुला.
एक मार खाली.
हा, तुमची जबाबदारी नाही? हा, जर तो या या ॲरोगंटपणे जर तो उत्तर देतोय की मराठी तेल लावत जाऊ दे, मराठीला
पहिली वेळेस हे पहिली वेळेस
तेल लगाने गया मतलब
आम्ही मोजत नाही, अपमान नाही आपला.
ही गोष्ट होत नाही. ही पहिली वेळेस
कपड़ा मार के बिठाया नहीं तेरे को, कपड़ा निकाल के, समझा क्या?
अहो, ही पहिली वेळेस झालं, नाही तर मी तर
मी त्याला बोलतोय तरी पण तुम्हाला हे करतोय.
बरं, तो बोलतोय त्याच्यानंतर ॲरोगंटपणे बोलतोय, तो उत्तर देतोय, एवढा कॉन्फिडन्स येतो यांचा.
इसका यहाँ पे यहाँ पे पूरा क्लियर है, बराबर?
मी फोनवर त्यांना तेच बोललो की
यहाँ पे क्लियर है, यहाँ पे
बरं, तुला मराठी येत
मराठीचा अवमान केला.
एंट्री क्लियर है, तभी आप उसके अंदर तोड़ा ना.
नाही, ठीक आहे, तू आता आलेला आहेस, तुला मराठी येत नाही तर तू हा बोल की बा मराठी शिकण्याचा मी प्रयत्न करेन, मी मराठी शिकण्याचा प्रयत्न करतो.
एक मिनट, यहाँ पे एंट्री क्लियर है ना? एक मिनिट, मला सांगा, आता ह्याची इकडे एंट्री क्लिअर झाली तर ह्याच्या गाडीत काय चरबी आणि काय एवढे किडे की भेंचो तिथे थांबवायचं?
आणि अप्रुव्हल आल्यावर पण विचारतोय हा.
काय केली आहे?
ऐका ना,
एक मिनिट, काय केली है? देर से बात कर रहा हूँ. इसका एंट्री अगर यहाँ पे क्लियर है, बात सुन रहे, इसको अगर यहाँ पे अप्रूवल मिला बराबर मेन गेट पे, तो वहां पे उसकी गांड काय के लिए खुजाने का? अब गांड की खुजली निकली, गांड की खुजली निकली क्या?
गरज होती का तुला? इकडे केलं होतं ना अप्रुव्हल?
खाली चेक करो, जान दे ना.
नाही, ते
नाव सांगतोय त्याला मी, माझं नाव आहे तिथं दिसतंय वरती.
प्रॉब्लेम होतो काय माहिती आहे का?
मला ह्याचा माफीनामा नाही पाहिजे, तुमच्या कंपनीचा पाहिजे.
कंपनीच्या लेटर हेडवरती ते पण.
एम्प्लॉई
कोण आहे ना तुमचा मेन आहे ना, त्याला बोलवायचं, हे तुझ्या गांडीत घाल.
मी उद्या उद्या मी सकाळी अकरा वाजता
उद्या मी येतोय. तुमचा जो मेन असेल कुठे तुमचं मेन ऑफिस कुठे आहे? कुठे माहिती घाटकोपरला कुठे?
घाटकोपर वेस्टला ह्याच्या
हा, येतो उद्या तिकडे तमाशा. मी तिकडे तमाशा करतो, मला माहित नाही. त्याला घेऊन ये उद्या, उद्या तिकडं अकरा वाजता घेऊन ये. मला हा तिकडे पाहिजे, त्याला आम्ही का उतर भागने का नाही वेंचर तर काम आहे ना, बडे लोक लोक गाणं डंडा मारतो सब समजेगा.
आणि सगळ्या सगळ्यांना शिकवायचं.
पहिलं सगळ्यांना शिकवा इथे पहिलं आणि शक्यतो मराठी लोकांना ठेवा ना, कशाला ठेवतात भये बिये?
हा, या गोष्टी या गोष्टी होऊन द्यायच्या नाही.
या गोष्टी होत नाही. ही पहिली वेळेस गोष्ट झाली म्हणून ते तुम्हाला
म्हणूनच त्याला टेचलाय, झालं नाही ना म्हणून त्याला टेचलाय, परत कोणी बोलला नाही पाहिजे.
मराठी भेटत नाहीत का इथे?
तुमच्या लोकांची इकडे किती दादागिरी केलं चांगली माहिती. चला रे.
एल एन टी मध्ये आहोत ना आपण?
अरे ऐकून
काय नवीन
तुला बघितलं काय
विषय घ्या, विषय विजय.
काय नाही रे, काय देतो बाईक?
हो विजय भाई.
चांगला व्हिडिओ बनवून पाठवतो तुला. बाईक कशाला देतो?
विजय, कुठला विषय, काय विषय?
बाईकच देतो ना तुला एकदम मस्त. द्यायची आहे तुला, थांब त्याच्या खाली तुला द्यायची दे.
अरे हा विषय घ्यायचं नव्हे यार.
मी प्रॉपर व्हिडिओ बनवून पाठवतो ना तुला.
ठीक आहे, आपण पवई गट क्रमांक एकशे छप्पन एल एन टीच्या इथे आहोत.
इथं ये ना मग लाईट एक ये भाऊ, मला वर घे.
या ठिकाणी
इथं ये ना, थांब ना जरा.
आपण पवई एल एन टी या ठिकाणी आहोत. शाखाध्यक्ष महेश गिरामजी आहेत, कामगार सेनेचे चिटणीस विजय निकमजी, अनुप गुप्ताजी. विषय असा आहे की या एल एन टीच्या कॅम्पसमध्ये जे सिक्युरिटी कंपनी आहे, या कंपनीच्या माध्यमातून जे कामगार ठेवलेले आहेत, या कामगारांच्या माध्यमातून मराठीला प्राधान्य दिलं जात नाही, हा भाग वेगळा आहे. परंतु मराठीला मोजत नाही आणि मराठी तेल लावत गेली अशा पद्धतीची भाषा त्या अजिंक्य काय झालं तुमच्याबरोबर ते सांगा.
मी गेलो होतो आतमध्ये, ॲक्च्युली एंट्री झाली होती सगळी, अप्रुव्हल वगैरे भेटलं होतं, तरी पण मला विचारतो तुझं नाव काय. मी नाव सांगितलं असेल तर मला बोलतो की म्हणजे त्याला बोललो मराठीत बोलतो, मला बोलतो मराठी गेली तेल लावत, मला मराठी येत नाही, मी शिकणार नाही, असं मला बोलतोय.
हा विषय असा आला शाखाध्यक्षांच्या मध्ये आणि सोबतच उभं होतो, त्याच्यामुळे तातडीने या ठिकाणी पोहोचले आणि त्याला जे काही मराठीची भाषा आणि मराठी कसं का कानाखाली महाराष्ट्राचा नकाशा कसा असतो तो दाखवला आणि याच्यानंतर मराठी शिकला. आणि याच्या ज्याच्यातून कालच्या गुढीपाडवा मेळाव्यामध्ये आदरणीय राजसाहेबांनी सांगितलेलं आहे की मराठीच्या बाबतीमध्ये जर कोणी म्हटलं मला मराठी म्हणायचं नाही तर कानफटीचा आवाज बसेल. तर याच्यानंतर सर्वांना सांगतोय की आपण मराठी येत नसेल मराठी शिका, परंतु मराठीचा अवमान करणाऱ्या भाषा जर आपण वापरल्या तर महाराष्ट्र सैनिक यांच्याकडून तुम्हाला अशाच पद्धतीची उत्तरं भेटतील. धन्यवाद. किती तुम्ही.